नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली इथं शामरावनगर प्रगती कॉलनी इथं सामाजिक कार्यकर्ते रज्जाकभाई नाईक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मिठाई, जिलेबी वाटून आनंद साजरा करण्यात आला. या परिसरातील नागरिकांसमवेत बोलताना रज्जाकभाई म्हणाले, शामरावनगर हा नैसर्गिक बशीसारखा भाग आहे. इथं पाणी कायमस्वरूपी साचतं. गेली चाळीस वर्षात जे नगरसेवक निवडून आले त्यांनी यासाठी जो प्रयत्न केला तो आम्ही यावेळी पाच वर्षात करून याच्यातील पाणी निचरा संबंधित काम केले. पुढील वाटचालीसाठी महापालिकेकडे फंड नसल्यानं या पाण्याचा निचरा होण्यास अडचणी येत आहेत. तरी पुढील टर्ममध्ये या पाण्याचा विषय प्राधान्यानं घेऊन शामरावनगरमध्ये पाणी साचणार नाही याची दक्षता घेतली जाईल, असं रज्जाक नाईक यांनी म्हटलं. यावेळी माजी नगरसेविका नसीमा नाईक, युवा नेते कार्यकर्ते मनसूरभाई नाईक, जावेद नदाफ, हुपेजा मकानदार आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.